सीएए कायदा हा कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही, अरुण सावंत. सीएए हा कायदा कालपासून संपूर्ण भारतात लागू झाला. त्याची अधिसूचना निघाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार एकोणीसला हा कायदा पास झाला होता, परंतु अधुश अधिसूचना निघाली नव्हती. एकोणीसशे पंचावन्नपासून हा कायदा लागू झाला होता, परंतु त्यामध्ये जवळजवळ सहा वेळा संशोधने केली गेली. दोन हजार एकोणीसला नरेंद्र मोदी यांनी यामध्ये सुधारणा करून हा कायदा लागू केला, परंतु अधिसूचना काही कारणास्तव निघाली नव्हती. गैरसमजामुळे दोन हजार एकोणीस नंतर अनेक आंदोलने केली गेली. शाहीन बागेत सुद्धा शंभर दिवस आंदोलन चालले. काही विरोधकांनी चुकीच्या गोष्टी समाजामध्ये पसरवल्या होत्या. खास करून मुस्लिम समाजामध्ये गैरसमज पसरवला गेला होता की या कायद्यामुळे मुस्लिमांचं नागरिकत्व संपणार आहे. हा कायदा भारतातील मुस्लिम आणि कोणत्याही समाजाच्या विरोधात मुळीच नाही आहे. या कायद्यानुसार पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या तीन देशांमधून आलेल्या पीडित गैरमुस्लिम अल्पसंख्याकांना नागरिकत्व देण्यात येणार आहे. हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि दे ईसाई यांना जर ते एकतीस डिसेंबर दोन हजार चौदापूर्वी भारतात आलेले असतील तर नागरिकत्व मिळेल. अशा समाजाला नागरिकत्व देऊन भारतात सामावून घेण्याच्या केंद्र सरकारच्या या भूमिकेचे आणि कणखर नेतृत्व देणारे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मी स्वागत करतो.